Hello everyone, good morning. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आपला गुढीपाडवा, तर नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा. हे येणारं वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं हेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल की देव छान असे उजळून घेतले, त्याच्यानंतर देवपूजा पण केली, घरातली सर्व काही साफसफाई वगैरे झालेली आहे, कामं पण सर्व आवरलेली आहे, फक्त ना स्वयंपाक बाकी आहे. आता 11 सव्वा 11 वाजलेले आहेत. तर अशी आता पाडव्यानिमित्त छान अशी साडी वगैरे घातली आहे, सिम्पलच आपली तयारी केली आहे. सणवार म्हटलं ना की घरामध्ये प्रत्येक बाईला खूप कामं असतात, त्यामुळे ना अशी खूप छान अशी तयारी करायला वगैरे ना खरंच वेळ भेटत नाही. त्यातल्या त्यातही थोडाफार वेळ काढून मग मी अशी साधी सिम्पल साडी वेअर केली आणि तयारी केली. म्हटलं आपला वर्षाचा सण आहे तर आपण छानपैकी रेडी वगैरे झालं पाहिजे. तर अगदी साधी सिम्पल केलेली आहे तयारी. तर आता सगळ्यात पहिले ना स्वयंपाकाला लागण्याच्या आधी ना मला गुढीची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर मग स्वयंपाक झाल्यावर मग मी गुढीला नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. तर आजचा मेनू पण काय बनवणार आहे, जेवण काय बनवणार आहे हे पण तुम्हाला सर्व शेअर करणार आहे. तर चला सगळ्यात पहिले ना माझं उंबरठ्याला लेपन करायचं राहिले, कारण की ना मला फरशी वगैरे पुसायची होती, म्हणून मग मी लेपन ठेवलं होतं. तर मी लेपन पहिले करून घेते, थोडीफार उंबरठ्यावर रांगोळी वगैरे सर्व काही करून घेते. मग आपण गुढीची पूजा पण करूया, उंबरठ्याची पण पूजा करूया, सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला आता पटापट लेपन करते, सगळी कामं पटापट करून घेते. चलो. तर बघा उंबरठ्यावर हळदीचं लेपन पण केलं, छोटीशी रांगोळी काढली, जास्त काही वेळ नव्हता त्यामुळे. आणि मग आहे ना उंबरठ्याची पूजा वगैरे केली, थोडंफार डेकोरेशन केलं, फुलं वगैरे टाकले. आणि बघा इथेच आहे ना गुढीसुद्धा उभारून झालेली होती. तर गुढी सकाळी लवकर उभारून घेतली आणि मग आहे ना बाकीची कामं केली. म्हणजे तिथे पण खाली ना छोटीशी रांगोळी काढली, फुलं वगैरे टाकले. आणि ही छोटी गुढी मी काल नाशिकवरून येताना घेऊन आली होती, तर तिचीसुद्धा पूजा केलेली आहे मोठ्या गुढीसोबत. तर आता ना गुढीची पूजा मला करायची आहे. बाकी घरातलं सर्व काही आवरलेलं होतं. आणि बघा गुढी कशी उभारली, छानपैकी मस्त गुढी उभारली, रांगोळी वगैरे काढली. हे सगळं करताना तुमच्याशी शेअर केलं नाही, कारण की मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो.
त्याच्यानंतर मग मी गुढीची पूजा करायला घेतली. गुढी उभारल्यानंतर पहिले आपल्याला गुढीची पूजा करायची आणि मग आपला स्वयंपाक झाल्यानंतर मग आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो. तर आजच्या दिवशी ना बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, पण मग मी काय करणार आहे हे तुम्हाला पुढे दाखवेलच. मी सुद्धा ना बरेच वर्ष पुरणपोळीच बनवायची, पण नंतर नंतर मग पुरणपोळी होळीला पण पुरणपोळी आपण करतो, मग तेच लगेच व्हायचं 15-3 आठवड्यात. म्हणून मग मी गुढीपाडव्याच्या दिवशी दुसरा स्वयंपाक करायला लागली. तर काय स्वयंपाक केला हे तुम्हाला नंतर पुढे समजेलच. तर बघा मोठ्या गुढीची पण पूजा केली, छोट्या गुढीची सुद्धा पूजा केली. आता पूजा वगैरे करून झालेली आहे. चला आता स्वयंपाकाला लागते.
आता तुम्ही पाहिलात गुढीची पूजा वगैरे करून झालेली आहे माझी आणि आता स्वयंपाक पण अर्धा म्हणजे झाले, कुकर लावलेला आहे. वरण भात, बटाट्याची भाजी, श्रीखंड, पुरी किंवा मग पोळ्या असं बनवणार आहे. तर कुकर झालं आहे, बटाटे पण बॉईल करून झालेले आहे. आता अर्धा निर्धा स्वयंपाक अजून करायचा बाकी. तर चला आता राहिलेला सगळा काही स्वयंपाक पटापट करून घेते आणि मग ना आपल्याला गुढी उतरवून मग गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो. तर पूजा वगैरे करून झालेली आहे. उंबरठ्याची पूजा पण तुम्ही बघितलं, हळदीचं लेपन वगैरे केलं, बघा हात अजून पिवळा आहे. आणि रांगोळी काढायला काही एवढा वेळ नव्हता, त्यामुळे अगदी साधं सिंपल केले. कारण की जसं तुम्हाला बोलली सकाळपासून भरपूर कामं असतात, अजून कपडे झालेले आहेत, कपडे पण सुकत घालायचे. तर त्याच्या आधी आता पटापट पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग जसं म्हणजे पुढचं सर्वच तुमच्याशी शेअर करणार आहे. चला चला आता काही जास्त बडबड करत नाही, स्वयंपाकाला लागते. चला.
तर बघा पुऱ्या पण करायला घेतल्या, कारण की ना पुऱ्या आमच्या घरामध्ये जास्त काही आवडत नाही, पण मला शौरूला वगैरे आवडतात आणि अशा सणावाराच्या निमित्ताने मग पुरी वगैरे छान वाटते, म्हणून मग पुरी पण केली, पोळ्या पण केल्या. आता तुम्हाला पुढे पूर्ण ताट मी दाखवणारच आहे. तर खूप मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या माझ्या इथे झालेल्या आहेत करून.
चला आता सगळा काही स्वयंपाक करून झालेला आहे आणि ना नैवेद्याचं ताट पण बनवले. ते हे बघा स्वयंपाकामध्ये वरण भात, बटाट्याची भाजी आणि श्रीखंड, पुरी पण केली, पोळी पण केली. पुऱ्या करताना तुम्ही बघितलं तर अर्ध्या पोळ्या केल्या आणि अर्ध्या पुऱ्या केल्या. हे बघा इथे पुरी पण केली आहे, बटाट्याची भाजी वगैरे झाले सर्व आणि श्रीखंड आपलं रेडीमेड असतं ते आणलं. तर चला आता 1:15 झाला आहे जवळजवळ. तर गुढी पण घरामध्ये आणली आहे उतरवून आणि आता ना नैवेद्य दाखवायचं आहे गुढीला. तर चला आता पटापट ना ताट केलं आहे, गुढीसमोर नैवेद्य दाखवते, देवासमोर पण नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही जेवण वगैरे करणार आहे. सो चला पहिले आता मी नैवेद्य दाखवते. चलो.
देवाला वगैरे नैवेद्य दाखवून झाला, गुढीला पण नैवेद्य दाखवला, आमचं जेवण वगैरे सगळं आवरलं. आता ना 2:30 ते 2:45 वाजलेले होते. बघा किचन ओटा पूर्ण क्लीन केलेला आहे. भरपूर असे भांडे होते, सकाळपासूनचे भांडे मी सगळे आज दुपारीच घासले. तर बघा भरपूर असे भांडे वगैरे होते. तर चला आता सगळं काही आवरलं आहे, थोडा वेळ ना व्हिडिओ वगैरे एडिट करते आणि मग पुन्हा 4 वाजता तुम्हाला भेटते.
नीट काढा, इकडे घेऊन ये ना. अय शौरू, इथे सगळं खिडकी चमकते रे. थांब,
गरम किती चल तिकडे चल.
व्यवस्थित काढ ना, काढ काढ व्यवस्थित काढ. हां घे घे. अरे असं हे कर ना, थांब 2 मिनिट.
पॅक आहे, राहू दे.
पप्पांनी पॅक केलं आहे का? 4:45 वाजलेले आहे. दुपारचं सगळं काय आवरलं. आज आहे आमचा मंगळवार, तर आता आम्ही भाजीपाला आणायला चाललो आहे आणि शौरूला ते खायचं आहे कडं आणि आपले जे गुढीची माळ असते ना ते खायसाठी चाललं आहे, दुपारपासून चाललं आहे. मग आता शेवटी त्याला म्हटलं ठीक आहे खा तू, काढून घे. आणि मग तो काढत होता. आवरलं आहे माझं. दुपारी खूप सारे काम वगैरे होतं, सकाळपासूनचे भांडे हे ते बऱ्याचशा गोष्टी होत्या, ते सगळं आवरलं. अजून काही चहा पाणी वगैरे झाला नाही. आता आम्ही पहिले जाऊन येतो आणि मग चहा पाणी वगैरे करणार आहे. तर सकाळचं पूर्ण डिटेल काय व्हिडिओ तुम्हाला दाखवला नव्हता, पण मग मी सगळं केलं आणि सगळं साफसफाई आज भरपूर होती घरामध्ये, तर ते सगळं करून मग स्वयंपाक पाणी जसं तुम्हाला मग पुढचं थोडंफार शेअर केलं. तर चला आता जातो बाजारामध्ये, भाजीपाला आणायचा आहे. काढलं का माऊ?
नाही ना.
हे बघ हे सगळं आहे ना, हे बघ हे जे आहे ना हार वगैरे ते सगळं निर्माल्यात टाकायचं.
दांडा निघाला पण याचा.
हं, कैची याच्यामध्ये बघ.
काहीच.
आता गुढीचं आपण जे पण काही गुढीला लावतो ना, निंबा म्हणजे निंबाचा डगळा, त्याच्यात हार, ते सगळं निर्माल्यामध्ये टाकायचं असतं. साडी आपली साडीच्या जागेवर जाणार असते. त्याच्यानंतर गडवा म्हणजे तांब्या, तो आपण जो वापरतो देवासाठी तो आपल्या देवघरामध्ये. आणि जी साखरेची माळ जसं तुम्हाला बोलली, दाखव मग एक मिनटं. तर ही काय आमच्या घरात लगेच संपून जाते. शौरू येतात आता खातो. हे बघा हे कडं आणि ही साखर हा खातो, मग ते संपून जातं. आणि अशाच पद्धतीने मग आम्ही आणि खाली उतरवून गुढीला नैवेद्य दाखवतो, जसं आमच्याकडे करतात तसंच मी केलं.
आता काय करू?
तर चला आता काही नाही, आता साडीची घडी कर आणि ठेवून दे. <laughs> आता काय करू?
तर आता ना आम्ही आलो होतो बाजारातून, म्हणजे जाऊन आलो होतो, भाजीपाला वगैरे घेऊन आलो होतो. बघा इथे ना आई भाज्या वगैरे काढताय आणि ना मी एक साईडला चहा ठेवलेला होता. तर सर्वच काही जी आपल्याला रेग्युलर आठवडाभर भाजीपाला लागतो ना तो भाजीपाला घेऊन आलो आहे. आणि चहा काही घेऊन नव्हतो गेलो, जसं तुम्हाला बोलली. तर आल्याला पहिले हातपाय वगैरे धुतले आणि मग चहा केला. चहा केल्याशिवाय ना काही संध्याकाळचं म्हणजे आपला आळस वगैरे जातच नाही. तर चला आता चहा वगैरे घेऊन घेते आणि लगेचच ना भाजी करा म्हणजे निवडायला सॉर्टिंग करायला सुरुवात केली. तर बघा मस्त असे काटेरी वांगे, त्याच्यानंतर फ्लावर, भेंडी. भेंडी तर रोज लागते डब्यासाठी, तर भेंडी आणलेली आहे. बाकी सर्व काही भाज्या आठवडाभराचा भाजीपाला जर आपण भरून ठेवला ना की खरंच मग काही टेन्शन राहत नाही आणि मग काय प्रश्न म्हणजे प्रश्न पडत नाही.
भाज्या असल्या तरी भाजी काय करायची हा प्रत्येकीलाच प्रश्न असतो. तर चला आता सर्व काही म्हणजे भरून ठेवते भाज्या वगैरे. आता जे माझ्याकडे ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये मी व्यवस्थित सर्व काही ठेवणार, बाकी मग मी पिशव्यांमध्ये स्टोअर करते, हे तुम्हाला माहितीच आहे. तर सणवार म्हटला ना की खरंच दिवसभर सकाळपासून कामं चालू असतात, ते संध्याकाळपर्यंत नॉनस्टॉप कामं चालू असतात. मग प्रत्येकीचंच असतं, सणवार म्हटलं की पूजा अर्चासुद्धा असतात, घराची स्वच्छता असते, ह्या सगळ्या काही गोष्टी असतात. त्यामुळे मग पूर्ण दिवस ना आपला सर्वांचा बिझी जात असतो. तर आता भाज्या वगैरे सर्व काही भरून झालेलं होतं, म्हणजे सगळं काही क्लीनअप केलं मी. भाज्यांचा भरपूर असा पसारा झाला, कचरा झाला होता, तो सगळा आवरला आणि म्हटलं चला स्वयंपाक करण्याच्या आधी ना देवाला दिवाबत्ती करूया. तर पहिले दिवाबत्ती करायला घेतली तर ही छोटीशी गुढी ना आता साईडला उचलून ठेवली मी ना, सकाळी देवासमोर आणून ठेवली होती. तिलासुद्धा नैवेद्य वगैरे केला, कारण की तीही गुढीच आहे छानपैकी. आता ना ही अशी छान मस्त ठेवणार मी आणि मग त्याच्यानंतर दिवाबत्ती करूया म्हटलं आणि मग दिवाबत्ती झाल्यानंतर स्वयंपाकाला लागेल. तर देवाला पहिले दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली, धूप वगैरे लावला आणि जसं आपण घरामध्ये करतो ना पूजा वगैरे, तशीच रोज संध्याकाळी ना आपण आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा केली पाहिजे. तर मी सुद्धा ना उंबरठ्याची पूजा केली, म्हणजेच हळदी कुंकू वगैरे हे केलं आणि अगरबत्ती ओवाळली. सकाळी हळदी कुंकू आणि पूजा करते, संध्याकाळी अगरबत्ती ओवाळते, धूप वगैरे लावायचा आणि त्याच्यानंतर ना तुळशीलासुद्धा एक अगरबत्ती लावली. तुळशीला दिवा लावला ना ते खूप हवा असते बाहेर, त्यामुळे ना दिवा राहत नाही आणि माझ्याकडे दिव्यावरची काच अजून काही नाही आहे, तर बघूया घेईल लवकरच. तर चला आता तुळशीची पण पूजा झालेली आहे, सर्व आवरले, आता स्वयंपाकाला लागते.
आता देवाला दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, तुम्ही बघितलं. आणि भांडे वगैरे ना सर्व काही लावून झाले, इतक्यात भांडे वगैरे लावले. आता स्वयंपाक करायचा आहे. तर ना सकाळचं थोडाफार स्वयंपाक उरला आहे, पण मग तो अर्धा निर्धाच आहे, तर मग पुन्हा करावा लागेल. तर आता ना भात लावते थोडासा, भेंडीची भाजी बनवते, कारण की सकाळची बटाट्याची भाजी थोडीशी आहे, तर थोडी आणि 2-3 बटाटे पण आहे उकडलेले. तर मग आता थोडीशी भेंडीची भाजी बनवते, पोळ्या बनवते आणि वरण भरपूर आहे त्यामुळे वरण नाही बनवत. तर असा पुन्हा छोटासा मेनू ठरलेला आहे स्वयंपाकाचा. तर चला आता पटापट भेंडीची भाजी बनवायला घेते. चला आता पटापट आवरायला घेते, पहिले भेंडीची भाजी बनवते. आणि भाजीपाला तुम्ही बघितला, आज घासण्या वगैरे बरंच काय काय घेऊन आली मी. हे बघा घासण्या आणल्या आणि तुम्हाला बोलली अगरबत्ती पण संपलेली होती देवाची, तर अगरबत्ती पण आज बाजारातून आणली, छान मिळाली. आणि बाकीचं मग आपलं रोजच्या भाजीपाला वगैरे, चिंचा आणल्या आज बाजारात, छान अशा चिंचा पण मिळाल्या. आणि जो आपला रेग्युलर आठवड्याभरासाठी लागतो ना तो सगळा भाजीपाला आणला, मग आठवडाभर काही टेन्शन नाही. सो चला आता पटापट स्वयंपाकाला लागते. सगळ्यात पहिले कुकर लावते आणि मग भेंडी कट करायला घेते. चलो.
तर आता स्वयंपाक वगैरे करून झाला आहे. तर बघा थोडेसे ना 2-3 बटाटे होते उकडलेले सकाळचे, त्याची पुन्हा भाजी बनवली, भेंडीची भाजी बनवली, भात झालेला आहे. आणि वरण जसं तुम्हाला बोलली, वरण काही मी बनवलं नाही, सकाळचंच वरण होतं आणि हा सकाळचा भात थोडासा उरलेला होता आणि पोळ्या वगैरे पण झालेल्या आहेत. तर आता जेवण वगैरे सर्वांचं पटापट करून घेतो, मी सुद्धा जेवण करते आणि त्याच्यानंतर लगेचच ना किचन ओटा आवरायला घेतला. आता ना आमची जेवणं वगैरे सगळी झालेली होती, माझे भांडेसुद्धा घासून झालेले होते. आणि असा होता आजचा माझा संपूर्ण दिवस. थोडासा 1 तास मी दुपारी फक्त व्हिडिओ वगैरे एडिट केला, झोप वगैरे काही काढली नाही. घरामध्ये जर आपले सर्व काही माणसं असतील, म्हणजे सुट्टीचा दिवस जर असेल ना त्या दिवशी दुपारी काही आराम वगैरे माझा नसतो, होतच नाही. तर आता किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते. संध्याकाळीच म्हणजे रात्रीच हे सर्व काही आवरलं ना की सकाळी बघा काम थोडी हलकी होतात आणि सकाळचा टिफिन वगैरे सुद्धा असतो, त्यामुळे मग हे सगळं काही सकाळीच आवरून रात्रीच आवरून ठेवावं लागतं. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की कळवा. चला उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.